नमस्कार, राम राम शेतकरी मंडळी, गावकरी. महाराष्ट्र शासनाच्या महा IT कडून आज एक नवीन अशी सूचना देण्यात आली आहे, ज्यामध्ये 10 एप्रिल ते 14 एप्रिलच्या दरम्यान हे जे 5 दिवस आहेत, त्या दरम्यानच्या काळामध्ये आपले सरकार सेवा पोर्टल आहे ते सुरू राहणार नाही. त्याच्या नियमित तपासणीसाठी, त्याच्या देखभाल दुरुस्तीसाठी या 5 दिवसाच्या कार्यकाळात हे आपले सरकार सेवा केंद्र बंद राहणार आहेत. आणि याच्यामध्ये या 5 दिवसापैकी 4 दिवस ते सुट्ट्याचेच आहेत, फक्त एक कार्यालयीन दिवस आहे. मात्र या 5 दिवसामध्ये कोणतेही गैरसोय होऊ नये व सर्व याचे जे गावकरी, शेतकरी किंवा याचे ज्याचा ज्यांचा उपयोग होतो अशा सर्व व्यक्तींना याची माहिती व्हावा म्हणून या पद्धतीची सूचना देण्यात आली आहे. आणि याच्या माध्यमातून जे जे काम करणारे CSC चालक आहेत, महा ऑनलाईन सेंटर चालक आहेत, त्यांनी देखील याची नोंद घ्यायची आहे, जेणेकरून आपली गैरसोय होऊ नये. विविध डॉक्युमेंट्स, कागदपत्रे, प्रमाणपत्रे यासाठी आपण आपल्या सेवा केंद्रावर जात असतो. मात्र त्या ठिकाणी आपल्याला माहित असलं पाहिजे की 10 ते 14 या 5 दिवसाच्या कार्यकाळामध्ये हे आपले सेवा केंद्र बंद राहणार आहेत, जेणेकरून आपली गैरसोय होऊ नये यासाठी हे सगळ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. यासह असेच अपडेट घेण्यासाठी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला आपण 10,000 टार्गेट धरलेला आहे आणि आपल्याला ते पूर्ण करायचं आहे. शेतकरी असू द्या किंवा ग्रामीण भागातील जे नागरिक असू द्या, यांच्यासाठीच्या शासकीय योजना व यासह इतर अपडेट्स आपण या युट्यूबच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळं नक्कीच आपले हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि यासोबतच 10 ते 14 हे 5 दिवस आपले सरकार जे पोर्टल आहे ते बंद राहणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे, जेणेकरून अचानकच आपण त्या दरम्यानच्या काळामध्ये आपलं काम घेऊन आलो तर आपले ते काम होणार नाही, याची सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. याची जनजागृती होईल तेवढी करायची आहे, कारण आपले सेवा केंद्र हे ग्रामपंचायत स्तरावर देखील असते. त्यामुळे तुमची आमची जबाबदारी आहे की प्रत्येक नागरिकापर्यंत हा मेसेज द्यावा लागेल. धन्यवाद.